कांदा निर्यात बंदीच्या निर्णयामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला असताना कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्नी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन कांदा निर्यात बंदीमुळे निर्माण झालेल्या शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्यानंतर मोदी सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीबाहेर भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केलाय. यावेळी भाजप विधानसभा अध्यक्ष नितीन दिनकर, जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, उपसभापती अभिषेक खंडागळे, नानासाहेब पवार, नानासाहेब शिंदे, डॉक्टर शंकर मुठे तालुका अध्यक्ष मारुती बिंगले, गणेश राठी, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष मंजुश्री ढोकचवळे आदींसह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नुकतीच राज्याचे महसूल मंत्री तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटलांनी व खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित भाई शहा यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की कांदा निर्यात बंदी उठून केंद्र सरकारने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आणि त्यांची मागणी तात्काळ देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमित भाई शहा यांनी मान्य केली व निर्यात बंदी उठवली. त्यानिमित्त मी सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील तसेच सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांचा मनापासून आभार मानतो आणि हा शेतकरी त्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांना मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कांदा निर्यात बंदी उठवावी या संदर्भात नुकतीच नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब यांची भेट घेतलेली होती आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश येऊन केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानं शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे आणि या दुष्काळी परिस्थितीमध्ये दोन पैसे माझ्या शेतकऱ्याला जास्त मिळणार आहेत. तर या निमित्तानं मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब, त्याचप्रमाणे नामदार विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा यांचं श्रीरामपूर तालुक्यातील तमाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व शेतकरी बंधू, आमचे सर्व व्यापारी बंधू, हमाल मापाडी बंधू या सर्वांच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
नुकताच केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवून शेतकऱ्यांना जो दिलासा दिला आहे त्याबद्दल मी केंद्र सरकारचे श्रीरामपूर तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मार्फत त्यांचे अभिनंदन करतो. परंतु हा ज्वलंत प्रश्न केंद्र सरकारच्या निदर्शनास आणून देणारे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी ही जी भूमिका बजावली आणि केंद्र शासनाला निक्षूनपणे शेतकऱ्यांच्या व्यथा सांगितल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहा यांच्या ते लक्षात आलं आणि तातडीने कांदा निर्यात बंदी उठवून शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात दिलासा दिलेला आहे. निर्यात बंदी उठल्यानंतर कांद्याचे बाजारभाव 800 रुपयांनी लगेच वाढलेले आहे. हा खूप मोठा शेतकऱ्यांसाठी फायदा झालेला आहे. मी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, अमित शाह साहेब, तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आपल्या सर्वांचे पालक आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे जाहीर आभार मानतो.
सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी गृहमंत्री अमित शहा यांची कांदा निर्यात बंदी उठवण्याबाबत जी भेट घेतली आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयासाठी त्यांनी जो पुढाकार घेऊन जी चर्चा केली, त्यासाठी केंद्रीय गृहमंत्र्यांनी जो शेतकरी हिताचा निर्णय घेतला त्याबद्दल मी प्रथमतः केंद्रीय गृहमंत्री अमित भाई शहा यांचं हार्दिक अभिनंदन करते. तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांचंही मी खूप खूप अभिनंदन करते व सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देते.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.